या विघ्नहर्ताचं एक वैशिष्ट्य आहे, हा नवसाला पावणारा गणपती आहे. ज्यांनी नवस या विघ्नहर्ताच्या चरणी संकल्प सोडला त्याचा नवस हा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. मी 2019ला मी स्वतः मोदक आमच्या घरच्यांनी घेतला होता, तो सुद्धा इच्छा एका वर्षाच्या आतमध्ये हा विघ्नहर्ता इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. माझ्या घरच्यांनी सुद्धा मोदक घेतला होता की मी 2019ला आमदार व्हावं आणि त्या विघ्नहर्तानी माझी ती इच्छा पूर्ण केली. 2024ला मी एवढंच ईश्वरचरणी श्रीच्या चरणी प्रार्थना करेल की या विघ्नहर्तानी या देशावरती आणि या हिंदुस्थानावरती आणि या महाराष्ट्रावरती, हिंदुस्थानावरती या देशाचे pantpradhaan नरेंद्रभाई मोदी राहावं आणि या महाराष्ट्रावरती माझ्या एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं राज्य राहावं, ही श्रीच्या चरणी आम्ही साकडं घातलेलं आहे.
मुख्यमंत्री म्हणून 2024ला कुणासाठी मोदक घेतलेला आहे?
2024ला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्यासाठी मी मोदक घेतलेला आहे आणि ती श्री ही इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
आमदार अपात्रतेबाबत
तुम्हाला सांगतो की आम्हाला न्यायदेवतावर पूर्ण विश्वास आहे आणि साक्षात विघ्नहर्ताचं दर्शन या ठिकाणी घातले. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मी साकडं घातले की आमचे 16ला 16 आमदार हे 100% तुम्हाला सांगतो की आमच्या सारखाच निकाल लागणार, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. हे विघ्नहर्ता आम्हाला 100% आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
तर मंडळी, हे होते संतोष बांगर. संतोष बांगर हे म्हणाले आहेत की 2024ला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार आहेत आणि तसं साकडं त्यांनी गणपती बाप्पाला घातलेलं आहे. आज गणपती बाप्पा यांचं विसर्जन होणार आहे आणि त्यानिमित्ताने संतोष बांगर यांनी 2024ला गणपती बाप्पा हे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील, तसेच देशाचे pantpradhaan असलेले नरेंद्र मोदी हे परत एकदा pantpradhaan होतील असं ते म्हणालेले आहेत. नवसाचा मोदक त्यांनी उचललेला आहे आणि संतोष बांगर म्हणालेले आहेत की 2024ला विघ्नहर्ता चिंतामणी या श्रींचं या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे, मोदक घेतलेला आहे. हा मोदक 2019लाच घेतला होता, त्यावेळेस साक्षात विघ्नहर्त्याने मनातील इच्छा पूर्ण केली होती आणि असं यावेळेस संतोष बांगर हे म्हणालेले आहेत. अनंत चतुर्दशीच्या निमित्त 10 दिवसांच्या गणपती बाप्पांना आज निरोप देण्यासाठी महाराष्ट्रभर जल्लोष सुरू आहे. ठिकठिकाणी मानाचे गणपती विसर्जन करण्याकरिता गर्दी जमलेली आहे. तसेच राजकीय मंडळींनी देखील ही संधी आता सोडलेली नाही आहे. असंख्य ठिकाणी वेगवेगळ्या गणपती मंडळांमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये असंख्य राजनेते आणि राजकारणामध्ये सक्रिय असलेले नेते हे विसर्जन मिरवणुकीसाठी गेल्याचं आज दिवसभर आपण पाहिलेलं आहे. त्यातच आता शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी हिंगोलीतल्या विघ्नहर्ता चिंतामणीचं आज दर्शन घेतलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की हा बाप्पा नवसाला पावणारा आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा नवस हा पूर्ण होतो. मी पण इथे नवस केलेला होता, माझाही नवस पूर्ण झाला आणि आता परत एकदा मी नवस केलेला आहे. तर ते पुढे म्हणालेले आहेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी येथून मी मोदक घेतलेला आहे आणि हा मोदक दर्शन घेतल्यानंतर त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलेला आहे. तर संतोष बांगर पुढे म्हणालेले आहेत की विघ्नहर्ता चिंतामणी या श्रींचं या ठिकाणी दर्शन घेतलं, मोदक घेतला. हा मोदक 2019 सालीच मी घेतला होता. त्यावेळेस साक्षात विघ्नहर्त्या यांनी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली होती. मी विघ्नहर्त्याला नवस केला आणि या नवसाचं फळ मला विघ्नहर्त्याने दिलं. मी आता फक्त विघ्नहर्त्याला एवढंच साकडं घातलेलं आहे की महाराष्ट्राचा पोशिंदा शेतकरी राजाला सुखात ठेव, त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. या विघ्नहर्त्याचं वैशिष्ट्य आहे, ज्याने इथे संकल्प सोडलेला आहे त्याचा नवस हा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. माझा देखील नवस होता. 2019ला मी आमदार व्हावं म्हणून माझ्या घरच्यांनी या गणपती बाप्पाच्या समोर मोदक घेतला होता. एका वर्षाच्या आत विघ्नहर्त्याने ती माझी इच्छा पूर्ण केली, माझ्या घरच्यांची इच्छा पूर्ण केली आणि मी 2019ला आमदार झालो. 2019ला मी आमदार व्हावं म्हणून माझ्या घरच्यांनी इथे मोदक घेतला होता असं देखील ते यावेळेस म्हणालेले आहेत. त्याचबरोबर ते असं देखील म्हणालेले आहेत की हिंदुस्थानामध्ये pantpradhaan नरेंद्र मोदी यांनीच राहावं, परत एकदा त्यांनी निवडून यावं, परत एकदा तेच देशाचे pantpradhaan व्हावेत आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचंच राज्य राहावं. आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं राज्य आहे, परंतु 2024ला ज्यावेळेस निवडणुका होतील त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचंच सरकार व्हावं हे साकडं मी विघ्नहर्त्याला घातलेलं आहे असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. 2024ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी निवडून यावं याकरिता मी मोदक घेतलेला आहे. माझी इच्छा हे श्री पूर्ण करतात आणि यावेळेस माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय ते राहणार नाहीत असं देखील त्यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.